की आज तुळजापूर विधानसभा मतदारसंघात हा तिसरा निष्ठावंत कार्यकर्त्याचा मेळावा आहे. यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि अखिल भारतीय काँग्रेस पक्ष म्हणजेच काँग्रेस पक्षाचा हा मेळावा आम्ही सर्व एकत्रित घेण्यासाठी, म्हणजे मला वाटतं की आज आपल्याला लोकसभेप्रमाणे आज विधानसभेला सुद्धा या ठिकाणी आपण सर्व ही ताकद एकत्र राहावी म्हणून आणि येणाऱ्या काळामध्ये म्हणजे विधानसभा झाल्यानंतर सुद्धा जिल्हा परिषदच्या निवडणूक आहेत, पंचायत समितीच्या निवडणूक आहेत, ग्रामपंचायतीच्या निवडणुका, या सर्वत्र एकत्रित लढवण्याकरता आणि आमचा हा महाविकास आघाडीचा सर्व कार्यकर्ता एकसंघ ठेवण्यासाठी हा आम्ही मेळावा आयोजित केला आहे. आज मला वाटतंय की ह्या विधानसभा मधून बरेच जण राष्ट्रवादीचे काही नेतेगण या ठिकाणी इच्छुक आहेत, मी सुद्धा इच्छुक आहेत, आदरणीय चव्हाण साहेब या ठिकाणी इच्छुक आहेत. मला वाटतंय की आपण पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील, त्या निर्णयावर आपण सर्वजण महाविकास आघाडीच्या मागे राहण्याचं आवाहन मी या ठिकाणी करत आहे. मी जवळजवळ आता एकशे ऐंशी गावं आहेत, त्यातल्या जवळजवळ एकशे तीस गावांमध्ये मी भेटी दिलेल्या आहेत आणि अजूनपर्यंत मी प्रत्येक गावागावात जाऊन सर्व संबंधित गावकऱ्यांना भेटी देत, गाव भेट दर दौरा करत, तसेच आभार प्रदर्शन सुद्धा, कारण की मागच्या लोकसभेला आपण आदरणीय महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ओम प्रकाशजी निंबाळकर यांना आपण प्रचंड मताने निवडून दिलं, त्याबद्दल आभार सुद्धा मी या ठिकाणी आभार दौऱ्याच्या निमित्ताने करत आहे.
या तुळजापूरमध्ये निष्ठावंत कार्यकर्ता मेळावा याचं आयोजन माझे सहकारी मित्र काँग्रेस जिल्हाध्यक्ष धीरज (भैय्या) पाटील यांनी घेतला होता. या कार्यकर्त्याला पाचही जिल्हा परिषद गटातून तसेच तुळजापूर शहरातून नागरिकांनी भरपूर प्रतिसाद दिला आणि सर्व नागरिकांनी किंवा सर्व बंधूंनी आश्वासन दिले की आपण महाविकास आघाडीचा कार्यक्रम घेत आहात घेत आहात आम्ही सर्वजण आपल्या पाठीमागे आहेत. जसं लोकसभेला ओमदादा निंबाळकर यांना भरघोस मतांनी पुढे पाठवले, तसं विधानसभेसाठी धीरज भैय्या यांच्या पाठीमागं आम्ही सक्षमपणे उभे आहोत. कार्यकर्त्याला एवढंच आव्हान आहे की या महायुती सरकारने जे अडीच वर्षामध्ये जे पाप घडवलं आहे, ज्या महिलावरील अत्याचारांचा रेट वाढलेला आहे, तसंच युवकांची बेरोजगारी ही भरपूर वाढलेली आहे. शेतकरी वर्ग, मजूर वर्ग सर्व स्तरावर हे महायुती सरकार फेल गेलेलं आहे. त्यामुळं सर्व टी व्ही चॅनल असतील किंवा फक्त भाजपचा सुद्धा तुमचा सर्वे असेल, त्या सर्वेमध्ये येताना दाखवत आहे की महाविकास आघाडीची सत्ता ही महाराष्ट्रामध्ये बसणार आहे आणि या कार्यकर्त्याच्या जीवावर आणि या कार्यकर्त्याच्या निष्ठेवर शंभर टक्के महाविकास आघाडीचा सत्तावर येणार आहे आणि या तुळजापूर तालुक्यामध्ये महाविकास आघाडीचाच उमेदवार शंभर टक्के निवडून येणार आहे.